तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. नव्या मुख्यमंत्र्यांची घोषणा उद्या होणार. नेता निवडीसाठी भाजपची बैठक. सीतारामन, विजय रुपानी केंद्रीय निरीक्षक. शिंदे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार, गृह नगरविकास खात्यांसाठी हट्ट. आजारपणामुळे एकनाथ शिंदे यांनी केल्या सगळ्या बैठका रद्द. दिल्लीतील चर्चेत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे भाग घेणार. सागर बंगला बनला इच्छुकांचा आसरा. मंत्रिपद मिळण्यासाठी नेते मंडळी फडणवीसांच्या भेटीला. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये रक्षाबंधनपासून पुढील वर्षी अंमलबजावणी होणार, मुनगंटीवार यांची माहिती. अजित पवार पुन्हा दिल्ली दरबारी, शहांना भेटणार. शिंदेंच्या नाराजीच्या पार्श्वभूमीवर घडामोडी. मंत्र्यांना स्वतंत्र बंगले तर चार कर्मचारी एका खोलीत. नागपूर हिवाळी अधिवेशनाची तयारी जोमाने. मंत्रिपदे खातेवाटपाचा तिढा सुटणार. शपथविधीची आझाद मैदानावर तयारी. भाजपची उद्या नेता निवड. आजारी एकनाथ शिंदेंच्या भेटीला गिरीश महाजन, तासभर चर्चा, आज तोडगा. भाजपमध्ये जुन्यांना धाकधूक अन नव्यांना आशा पल्लवीत. मंत्रिमंडळात कोणाला संधी मिळणार, फडणवीसांकडे अनेकांची फिल्डिंग. राष्ट्रवादीला हवीत भाजपाकडील ग्रामविकास व गृहनिर्माण खाती. केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्याकडे अजित पवार यांचा आग्रह. किमान वर्षभरासाठी तरी मुख्यमंत्रीपद द्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदेंचा होता आग्रह. पेट्रोल डिझेल स्वस्त होण्याची शक्यता, केंद्र सरकारकडून विंडफॉल टॅक्स रद्द, पूर्वलक्षी प्रभावाने अंमलबजावणी. रक्ताच्या एका थेंबातून तात्काळ होणार कर्करोगाचे निदान. स्टँड लाईफ सायन्सकडून नवीन कॅन्सर स्पॉट चाचणी यशस्वी. ट्यूमरचा शोध घेणे होणार सुलभ. बंगळुरूमध्ये रिसर्च सेंटरची उभारणी. एकनाथ शिंदे विरोधी पक्षात सत्ता अन विरोधी पक्षही आपला. भाजपचा कट काय, महाराष्ट्रात खळबळ माजवणारा दावा. राजकारणात प्रत्येकाला मोठ्या पदाचा हव्यास, केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचे मोठे विधान. उपमुख्यमंत्रीपदाच्या बातम्या निराधार, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे स्पष्टीकरण. विधिमंडळ नेता निवडीला उद्याचा मुहूर्त. भाजपकडून निर्मला सीतारामन, विजय रुपानी यांची केंद्रीय निरीक्षकपदी नियुक्ती. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.